नमस्कार मित्रांनो, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव म्हणजे 75 वर्ष पूर्ण झाल्यापासून गेली 3-4 वर्ष 13, 14, 15 तारखेला हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत आपण शाळेवर किंवा घरोघरी तिरंगा ध्वज फडकवत असतो. तर हा ध्वज बांधायचा कसा आजच्या व्हिडिओमधून आपण या ठिकाणी पाहणार आहोत, जेणेकरून हा व्हिडिओ पाहून तुम्ही सुद्धा आत्मविश्वासपूर्वक हा झेंडा बांधू शकताय. तर असा आपल्या मदतीला एक सहशिक्षक असेल किंवा विद्यार्थी आपण घेऊन या ठिकाणी अशा पद्धतीनं उलटसुलट घडी करून घ्यायची, जेणेकरून अशा उलटसुलट घड्या करण्याचा हेतू काय आहे की त्याचा गुंता होऊ नये. आता या घड्या सर करतायत बघा, ह्या सुद्धा उलटसुलट घड्या आहेत. अशा पद्धतीनं त्याला आज चुन्या पडणार नाहीत याची काळजी घेऊन अशा मस्तपैकी घड्या करून घेतल्यानंतर आता याच्या पुढची जी महत्त्वाची प्रोसिजर आहे किंवा पद्धत आहे, ही जी लाकडी भिंगरी आहे, ही लाकडी भिंगरीच्या बाजूला भगवा ध्वज असतो किंवा भगवा रंग असतो आणि त्यातील एक रस्सी चटोक या भिंगरीच्या साईडला पक्क्या फासानं तुम्ही बांधून घ्या. पक्का फास देताना या रशीचा जास्त शेंडा बाहेर निघणार नाही याचीही तुम्ही काळजी घेऊन अशा पद्धतीने ही गाठ मारून ही पूर्ण गाठ टाईट करायची आहे. आता रशीचं उरलेलं जे टोक आहे, उरलेलं टोक आणि दुसऱ्या बाजू हिरव्या रंगाच्या बाजू जी मुदन आहे यातून हे वळून या ठिकाणी इथेही तुम्ही पक्का फास घालू शकताय किंवा तुम्हाला जी गाठ येत्या मारायला ती मारा, फक्त ती गाठ आपली टाईट असली पाहिजे. गाठ टाईट देण्याचं कारण काय की झेंडा आपला व्यवस्थित फडकला पाहिजे. त्यानंतर या डाव्या हातामध्ये तुम्ही हे लाकडी बाजू इकडे धरून अशी ही मुदन इथं शिल्लक ठेवून जरा जवळ हे अशा पद्धतीनं 3-4 राऊंड मारून घ्या आणि त्यानंतर मात्र हे थोडं टाईट करून त्याच्या खालून अशा पद्धतीने ही मुदन थोडं जास्त सरकवून घ्यायचं आणि परत एकदा हे चांगलं टाईट करून घ्यायचं. आणि त्यानंतर मात्र हा झेंडा ज्यावेळी तुम्ही वर सरकवणार आहे त्यावेळी अगदी शिस्तीत वरती सरकवायचा. अशा पद्धतीने पूर्ण झेंडा वरती गेल्यानंतर ही जी लाकडी भिंगरीच्या बाजूला बांधलेली म्हणजे केसरी रंगाकडे बांधलेली जी रस्सी आहे ती प्रथमतःच आपण चांगली टाईट करून घ्यायची आहे आणि परमनंट बांधून घ्यायची आहे. आणि ही बांधून घेतल्यानंतर ही जी शिल्लक राहिलेली रशी आहे, जे कोण पदाधिकारी असतील ज्यांना आपण झेंडा फडकवायला लावणार आहे त्यांच्या हातात आपण स्वतःच देऊन ही रशी त्यांना ओढायला सांगायचं. अशा पद्धतीने सुंदर असा आणि सोप्या पद्धतीने तुम्ही आपल्या शाळेवर झेंडा बांधू शकताय. धन्यवाद.
ओके.